गावाकडच्या दुपारी असे कार उभी आहे झाडाबुडी आणि हे खोपडी आहे आजीबाईची. अशाच ठिकाणी आता आजीबाई झोपते आता. हे बघा, बघा, कठीण काळातही आजीबाई सुखी आहे.
आपलं दुःख कोणाचं नाही.
खेड्यातल्या प्रत्येक माणसाले दुःख असेल तरी सुखच वाटते. किती खराब जागा आहे आता बुडीचे पाय कोण की आजीबाईची. अशा ठिकाणी आता राहते आता आजीबाई.
आकाराचं काळ काढायला लागते, कोणीच नाही राहिलं. बुडा गेल्या त्याचं नाव ना गेलं.
मग खराब जीवन आला आता आजीबाईच्या. आता आजीबाई डोळ्यातून पाणी काढ. तुला आता थंडी गिनी लागत नाही का मग?
लागली तर कसं करते, पाणी आला एका खोपड्यामध्ये गुंडून राहायचं.
त्याच खोपडीमध्ये कसं तरी जीवन काढलं. सून, दोन नातू, पोर बार असं तसे याच्यात जीवन काढलं कसं तरी यांनी.
खाणं जात नाही पोटात.
नमस्कार भावा बहिणींनो, कसं काय चाललं आपलं? आमच्या मतानुसार तुमचं ठीक चाललं असेल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. कसं आहे भावांनो, आज आम्हाला कोणतंच कामधामं नव्हतं, आज आम्ही घरीच आहोत. तर आता सुमिताचं हेच चालू आहे कामधामं. हे बघा, हे पापड पकड चालू आहे. आता व्हिडिओ काढला होता या संदर्भात. आणि ते तिकडे चालू आहे घोगऱ्या, असं तसं आहे चालू आहे. आता मस्त सुंदर दुपार आहे. हे बघा, हे सुंदर दुपार आहे. आता या सुंदर दुपारी मुली जात आहे एका त्या आजीबाईकडे. तर तिकडं आजीबाई राहते, ती आजीबाईची खोपडी आहे, तिकडे राहते आजीबाई. तिथं मला जायचं आहे आत्ता, कारण का ते आजीबाई काहीतरी म्हणे वाटते. मी आता भेटून येतो, विचारपूस करून घेतो आता आजीबाईले. आता चाललो आता मी तिकडे. आता पहा संपूर्ण व्हिडिओ. चाललो आता मी तिकडे. आणि गावाकडले व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. हे बघा, चाललो आता. हे बघा, गावाकडच्या दुपारी असे घरदार बांधणं चालू आहे. हे अशा प्रकारे सुंदर दुपार आहे. बघा आता हे ते बैल मस्त बांधून आहे. इकडे कोणाची तरी कार उभी आहे आणि इकडे आहे गाडी उभी. मस्त सुंदर झाड आहे जबरदस्त. उन्हाळ्यामध्ये थंडावा भेटते झाडाबुडी. आणि हे खोपडी आहे आजीबाईची, खोपडी आजीबाईची. आता हाक मारे काहीतरी म्हणे. घ्यावा मला मुलाखत आजीबाईची, का आज बोलते शब्द, दोन शब्द बोलते. तर चाललो आता आजीबाईकडे.
ये.
आता काका माहीत का तू?
का का म्हणलं ना, यादच यादच नाही मला, यादच नाही आता म्हणलं.
<laughs> सांग सांग, तो व्हिडिओ काढता. आ तेव्हा आता वयोमानानुसार आजीबाई आता भुलून जाते. पहा आता, आता हे बघा, आजीबाई अशा खोपडीमध्ये जाते.
हा
पहा आता भावांनो, हाय किती खराब गोष्ट आहे आजीबाईची. पहा आता पाणी, हे पाणी पाहतो ना, प्याचं पाणी.
हो
बघा आता हे अशी, बघा हे अशी आता हे बाज बघा अशी आता हे बघा किती खराब जागा आहे सांगा आता गावाकडची.
हा बरं शिद्या. हा
अशाच ठिकाणी आता आजीबाई झोपते आता. हे बघा, हाय तो म्हणणं काय याविषयी?
हा
सांग ना, दुःख सांग ना, दुःख सांग तू.
मी मला दुःख काहीच नाही.
हा.
दुःख काहीच नाही आपल्याला. का सांगू मी तुम्हाला?
हां. बघा, कठीण काळातही आजीबाई सुखी आहे.
आपलं दुःख कोणाचं? हो.
खेड्यातलं जीवन कसं आहे भावांनो, कठीण कितीही कठीण परिस्थिती राहू दे, जीवन सुखीच राहते आपल्याला, सुखच वाटते आपल्याला, कारण तर डिफॉल्ट सवय राहते, लहानपणापासून तेच सवय राहते.
हां.
त्यामुळे खेड्यातल्या प्रत्येक माणसाले दुःख असेल तरी सुखच वाटते. अशी आता हे एक गोष्ट महत्त्वाची गोष्ट आहे भावांनो. शहरी आणि खेड्यातले जीवन हे असा एक मुख्य फरक राहते. पहा हो ना आजी?
हो.
हां, बघा किती खराब जागा आहे आता बुडीचे. पाय कोण घ्या आजीबाईची अशा ठिकाणी आता राहते आता आजीबाई. मग आता आजीबाई हा
का करायचं? काळ काढायला लागते.
मग काळ काढायला लागते आता. आजीबाईले कोणी राहिलं नाही आता,
कोणीच नाही राहिलं. बुडा गेल्या त्याचं नाव नाव गेलं.
मग खराब जीवन आलं आता आजीबाईच्या आता. तेव्हा आजीबाई डोळ्यातून पाणी काढते पहा आता. मग आता परवा आजीबाईला भाजी आणून दिली होती, मग परवा दिली आपण.
हो मग.
हा, हेच आजीबाई हो.
हां.
व्हिडिओ का तुम्ही पाहिलं असेल तुम्ही कदाचित व्हिडिओ ह्याच आजीबाईचा पहा व्हिडिओ. तुला आता थंडी गिनी लागत नाही का हो?
लागली तर कसं करते
हो,
मग?
आता सहन करावंच लागते आता.
हो, सहन करायला.
मग पाणी गिनी लागत नाही आता?
हो हो.
पाणी येत असेल, येतं पाणी चालू झाल्या.
हो हो.
हा,
हो, पाणी आला एका खोपड्यामध्ये गुंडून राहायचं, कसं करायचं?
ते तर आहे आता जीवन म्हणलं तर खराब गोष्ट आहे आता भावांनो या आजीबाईची.
हो.
हे बघा, हे अशा प्रकारे आता हे आजीबाईचं जीवन. पहिलं यातच खोपडीमध्ये राय भावांनो आजीबाई. आता हे कसं तरी भेटलं शासनाकडून यावर्षी, तर आता हे बांधलं पहा आता हे. नाही तर आजपर्यंत आजीबाई हेतच याच खोपडीमध्ये कसं तरी जीवन काढलं. सून, दोन नातू, पोर बार असं तसे यातच जीवन काढलं कसं तरी यांनी. अशी खराब गोष्ट राहते भावांनो आता गावाकडची. तू आता काहीतरी म्हणे
दोघं जण मिरले म्हणलं, चहा पाणी हो का, का हो का म्हणलं, कुठं जायचे आणि कुठं नाही का म्हणलं दोघाले.
<laughs> हे आज घरीच आहे आता, त्यामुळे आता कोणतं कामं धामं नाही.
हो हो. नाही नाही.
आता असं तसं आता व्हिडिओ काढला, त्यामुळे आता होतो आता गोष्टी सांगत.
हो हो, काय असलं सांगाच लागत.
हो
हो, चहा पेले खरं?
हा हो हो.
चहा पेले खरं दोघं? हा, झालं. आता पोरगं राहिलं, पोरगं नाही पेत का?
हा, जेवा ना बापू बकऱ्याकडून शेळ्या घेऊन यावा आहे ना.
असं. हो हो.
आला आता म्हणतो आले बापूले, तेही पेत नाही चहा.
असं असं का? ते नाही पेत, तिघही नाही पेत नाही.
आम्ही जास्त पेत नाही, कोणत्या वेळी पेतो.
हो. मग तुम्ही लई वाचवते, लई वाचवते.
हा, वाचवाच लागते तेव्हाच ते हे बांधणं होईन का? वाचव वाचव हे कसं तरी बांधलं.
अधिक बांधते का?
मग आता वाचव वाचव पुन्हा पुढं बांधावं लागतं ना.
अधिक बांधते.
मग एवढ्या जगाने काय होते?
नाही.
किती नुपर आहे, किती अडचण जाते आम्हाला.
हो.
मग तुला पहिलं कशी होती अडचण येतं?
हो.
काळ काढला.
काढ काढला.
तशावानी आम्हाला होती अडचण.
हो.
आम्ही पहिलं खोपडीमध्येच राहिलो, तुला माहीतच आहे गोष्ट.
हो.
मग कठीण काळ काढला.
आता बांध. बांध बांध.
मग
आता वावरा मावराचे अधिक तिच्या नावानं हे कर.
हां का?
सरकारचं.
पाहिलं का आता?
नाही का?
हां.
सरकारची एक खोली, एक हे ते ते लंब सुद्धा.
आमच्या झालीच पाहत नाही लागत. लई लई वेळ सांगली. आता येईन तेव्हा येईन, पाहू आता.
हो हो, भावाचं याच आहे का ना?
हा.
त्या भावाचं इकडं याच आहे.
लई लोकांना आले, मोस नाही नाव आलं.
हो.
शासनाचं घरकुल मला नाही भेटलं.
नाही, तिच्या नावानं टाक, बायकोच्या.
हा.
तिच्या नावानं नाही जमत, बायकोच्या नावानं टाक, नाही तर पोराच्या.
बायाच्या नावाने येते.
येते हो लवकर येते.
त्या नावानं आलं.
हो, माझ्या नावानं आलं. आता आता पंख्याच्या ह्याच्या बायकोच्या नावानं टाकणार आहे ना, बायकोच्या टाकल्या पोराच्या आपल्याला.
मग हो, बायाच्या नावाने. आता तू बाई होतं, तू त्याच्या नावानं आलं हे घर कसं तरी.
आता आम्ही असं आपल्या
मग आणि माणसाच्या नावानं घरच नाही भावांनो, पाय आता मग.
आपल्या भावाच्या ह्या आता असंच बांधाचं मग घराचे आले तर.
हां.
हो.
हो ना.
आणि मग राहिलं ते राहते न बांधाचं.
मध्ये टाकून पास लागन.
हो. आम्ही तसंच
आजपर्यंत खोपडीमध्ये कसं तरी जीवन जग, एक घरकुल नाही आलं आमच्या नावानं.
नाही.
मग शेवटी मग पोटाला चिरा मारून कसं तरी बांधून केलं हे आता थोडंसं.
बापाच्या. हो.
किती पहिली खोली बांधल्यावर 10-15 वर्षांनी पहिली खोली बांधली आणि दुसरी खोली त्यानंतर 2-3 वर्षांनी बांधली. आता 2-3 झाले वर्ष खोली बांधली, झालं कंप्लीट, अजून रंग नाही मारला. मग आता मारू म्हणता, पंखा नाही लावला घरामध्ये.
नाही रंग.
आता उद्या परवा आणू म्हणता पंखा.
पंखा आहे ना. पंखा आणते.
हां.
वर्धचा.
हो, आणतो म्हणता, हे रंग आणतो, पंखा आणतो.
रंग आण मारून दे रंग आणली.
हां. हो.
आणली अर्धा ते आता पंखा लावतो का ना आपण.
हो.
त्याच्या समोर रंग देऊन टाका आधी.
होय.
आणि रंग दिला का मग इकडे बाहेरचं आजचं नाव नाव काढा.
होय, तसंच करतो तसंच.
होते. एक वरताचा पंखा घे, एक खालचा, मग पाहत बसावं.
हो ना.
आपल्याला एकच पोरगा आहे, सगळं जुमून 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 जरा जरा करून ठेवायचं.
जीवन जगायला हे त्रास जाते.
हा, हो, जड जात.
नाही. मग कोणी झालं, जीवन जगणं म्हणजे लय त्रास आहे काय.
हो. खाणं जात नाही पोटात.
मग घाई गडबडीत खाणे जात नाही पोटात.
हा, मग नाही नाही जात नाही.
मग
व झालं मग झालं तसं.
सर्व सारखं सर्वाचं.